नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
पानलाईन व बाजारगेट परिसरात दुकानाबाहेर अनधिकृत 71 छपऱ्यांवर कारवाई. महापालिकेच्या अतिक्रमण विभाग व विभागीय कार्यालय क्रमांक 2 मार्फत आज पापाची तिकटी पानलाईन व बाजारगेट परिसरातील दुकान बाहेर काढलेल्या अनधिकृत 71 छपऱ्यांवर कारवाई करण्यात आली. यावेळी या ठिकाणी एक हातगाडी जप्त करण्यात आली आहे. ही कारवाई 1 जेसीबी, 2 डंपर आणि 25 कर्मचाऱ्यांच्या सहाय्याने करण्यात आली आहे. सदरची कारवाई सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत सुरू होती. सदरची कारवाई प्रशासक के. मंजूलक्ष्मी व अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांच्या आदेशानुसार शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण अधीक्षक विलास साळुखे, सहाय्यक अधीक्षक प्रफुल्ल कांबळे, कनिष्ठ लिपिक सजन नागलोत, मुकादम रवींद्र कांबळे, शरद कांबळे, अतिक्रमण व पवडी विभागाच्या कर्मचाऱ्यांमार्फत करण्यात आली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.